इराणमधील राजाई बंदरामध्ये भीषण स्फोट झालाय. दुर्घटनेमध्ये 14 जणांचा मृत्यू झालेला आहे तर 500हून अधिक जण हे जखमी झालेत. स्फोटात इमारतींसह वाहनांचंही मोठं नुकसान झालंय. स्फोटाच्या कारणांचा प्रशासनाकडून शोध सुरू आहे. शनिवारी संध्याकाळी हा भीषण स्फोट झाल्याची माहिती मिळते. तर इराणमध्ये हा बंदरावर स्फोट झालेला होता आणि या दुर्घटनेमध्ये 14 जणांचा मृत्यू झालेला आहे तर 500 जण जखमी झाल्याचं कळतंय. या स्फोटाचं कारण मात्र अद्याप समजू शकलेलं नाहीये. मात्र प्रशासनाकडून या स्फोटाच्या मागील कारण हे शोधण्याचे प्रयत्न केले जात आहेत. तर आपण बघतोय सर्वत्र धुराचे लोट पसरलेले आहेत.
انفجار سنگین همین الان خدمات همه ماشینا رو ترکوند.
परिसरामध्ये सर्वत्र हा धूर पसरलेला आहे. या स्फोटामध्ये अनेक गाड्यांचंही नुकसान झालेलं आहे.
همه ماشینا ترکید. اینم ماشین ماست.
स्फोटाची तीव्रता इतकी अधिक होती की या परिसरामधील अनेक वाहनांच्या काचा देखील फुटलेल्या आहेत.
کل خدمات خراب شد.
Zee 24 Taas.